हा.
जे आपण आवर्जून आपण आहे नाही, हे मथुर बैल आहे नाही, त्या मथुर बैलासाठी एक स्पेशल पहिला कंडा बनवला.
हा. हा मथुर.
सोन्या पन्नास पन्नास लाख नाही परवा जे हे होता नाही आगरी कोळी मोस होता नाही, त्यावेळेस सोन्या पन्नास पन्नासला आपण हे स्पेशल बनवलंय.
हा. हा.
आज महाराष्ट्रामध्ये माझं समालोचन क्षेत्रात नाव आहे, त्याबरोबर माझं नाव मोठं केलं आहे बकासूरनं.
हा. बरं.
तो बकासूर आपल्या उद्योगामध्ये त्याचं पाय लागलं, तो देव आहे आमच्यासाठी, त्याचा पाय लागलं, त्यामुळं मला थोडेसे आनंद
बर.
ते मॅनेजर नाही आहे,
वाटतो.
हा.
बकासूरचे मालक आहे ते आणि महाराष्ट्राचा बकासूर आहे, त्यामुळे बकासूर आम्ही आमचा मानत नाही, सगळ्यांचा आहे.
हा. हा.
आणि त्यांनी त्यांच्या बैलाला एक गिफ्ट दिलं.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे सुसगावच्या गोठ्यावरती आणि आपण पाहू शकता माझ्या समवेत आहे महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याची आणबान शान, मावळ मुळशीकरांचा कोहिनूर, नवम हिंदकेसरी बकासूर. आणि आता तुम्हाला तर माहिती आहे, आगामी काळामध्ये आता मोठा सण येतोय तो म्हणजे भाद्रपदी बैलपोळा. तर या बैलपोळ्याची खरेदी करायला आम्ही निघालोय. बकासूरला आता काय काय घ्यायचं काय नाही घ्यायचं ते सगळं आम्ही एका शॉपवरती जाणार आहोत. त्या शॉपवरनं बकासूरसाठी सजावटीसाठी खरेदी करणार आहोत. चला तर मग मित्रांनो, जाऊया खरेदीसाठी बकासूरला घेऊन. ऑक्टोबरला बैलपोळा आहे, जो बळीराजाचा सण उत्सव म्हणून मोठ्या अ, जल्लोषामध्ये साजरा केला जातो. त्याच पार्श्वभूमीवरती आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका नवम हिंदकेसरी बकासुर हा बैलपोळ्याच्या खरेदीसाठी अ, घोटावडे फाटा इथं आलेला आहे. आणि घोटावडे फाटा इथं आपले प्रसिद्ध समालोचक जे आहेत रणजित बनसोडे सर अ, यांच्या निरंजन रोप म्हणून अ, त्यांचं जे शॉप आहे तिथं आलेलं आहेत. आणि आपल्या समवेत या शॉपचे ओनर रणजित सर आहेत. सर, कसं वाटतंय आज नवम हिंदकेसरी बकासुर?
बऱ्याच दिवसापासून इच्छा होती आमची.
हां.
मी रोज असतोय.
बर.
आमचा पुतण्या पुतण्याचा एक आग्रह होता की दुकानापाशी आपल्या बकासूर यावा, म्हणून आम्ही आज मोहिलला आग्रह करून इथं आज बकासूर आणला.
बर. हं. बर. बर बर
त्याबद्दल मोहिलचं धन्यवाद.
बरं, काय सांगाल अ, शॉपच्या विषयी काय सांगाल? किती वर्षापासून तुमचं इथं घोटावडे फाटा इथं चौकामध्ये शॉप आहे?
आपण गेले चार ते पाच वर्ष झालं वाडकर बंधूंच्या कॉम्प्लेक्समध्ये नाही, एक चार ते पाच वर्ष झालं आपण इथं हे दुकान आपण चालवतोय.
हं. बर. बर.
इथल्या मग घोटवड्याने त्यांच्या पंचक्रोशीतील सगळ्या बैलगाडी मालकांना माफक दरामध्ये योग्य ते चांगलं आणि इथं आपण सेवा उपलब्ध करून देतोय.
बर बरं आणि कुठे आहे एक्झॅक्ट लोकेशन?
घोटवडे फाट्यामध्ये नाही, वाडकर कॉम्प्लेक्समध्ये बेसमेंटला आहे खाली.
बर, खाली बेसमेंटमध्ये आहे, रोडला पण शॉप आहे.
हां, बेसमेंटला आहे, पुढं रोडला बी आपलं शॉप आहे न.
बरं बरं.
हां,
आणि अ, काय कसा प्रतिसाद आहे? आपण मागच्या दोन वर्षापूर्वी मुलाखत घेतली होती शॉपची.
नाही, गेले ते चार पाच वर्ष झालं मुळशी पंचक्रोशीतील सगळे नाही, बैलगाडी मालक असतील, बैलगाडी शौकीन असतील, यांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे.
हां हां बर. हां हां
आपण त्यांना माफक दरामध्ये चांगली सेवा देतोय, त्यामुळे आपले सगळ्यांचा प्रतिसाद चांगला आहे.
बर. काय काय अ, त्याबद्दल.
मुळशीकरांना धन्यवाद आहे त्याबद्दल त्याबद्दल
आणि अ, काय काय तुमच्याकडं बैलपोळ्याच्या अनुषंगानं कुठल्या जास्त वस्तू विक्री अ, सजावटीच्या विक्री केल्या जातात, काय काय आहे तुमच्याकडं आणि कोणत्या कोणत्या क्वालिटीचं आहे?
सगळे आपले म्हणजे कपिला बसणं आपण स्वतः स्वतः प्रोडक्ट तयार करतोय.
हं. बर.
कवड्याचे माळ असेल, घुंगराचे पट्टे असतील, मुरके असतील, कासरे, पुन्हा ते कपिलाचे ब्रँडेड कपडे जे आहेत, गोंडेचे वगैरे, ते सगळे जा बऱ्यापैकी सगळं माफक दरामध्ये आपण देतो सगळे इथं.
बर. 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 बर बर.
चांगल्या क्वालिटीचा माल असतो आपल्या सगळा.
हां हां. आणि विशेष म्हणजे अ, शॉपचं टायमिंग काय, सुट्टी वगैरे असते का?
नाही, शॉपला नाही, सकाळी सहा वाजता संध्याकाळी दहा अकरा वाजेपर्यंत चालू असते शॉप.
बरं. आज बकासूर आलाय, अ, शॉपवरती कोण कोण असतं तुमच्यातलं? तुम्ही ज्यावेळेस मैदानामध्ये असता अ, त्यानंतर शॉपवरती कोण असतं?
त्या शॉपवर आमचे वडील असतात, मोठा भाऊ असतोय, वहिनी असतात आमच्या, पुतण्या असतोय.
हं. बर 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 बरं. आता दुसरं काय, बैलपोळ्याच्या सणाच्या निमित्तानं तुम्ही काय वेगळा सेट तयार केला आहे का? अ, खास सेटमध्ये, त्या सेटमध्ये सगळंच अ, अख्खं पॅकेजच आहे, त्याविषयी काय सांगू शकता?
कारभार एक सेट म्हणून नाही, बैल का बैलाचं सगळं सजावट साहित्य त्या कारभारी बॉक्समध्ये नाही, एक सगळंच बैलाचं सजावट साहित्य मिळतंय.
हां. बर.
असा एक स्पेशल आहे तो बॉक्स.
दाखवू शकता प्रेक्षकांना? प्रेक्षकांना दाखवू शकता कारभारी सेट? मित्रांनो, हा कारभारी सेट आहे, तुम्ही पाहू शकता.
बरोबर.
हा कारभारी सेट आहे. थोडं खाली जरा.
मग उघडून द्या.
हां, खाली ठेवलं तरी चालेल थोडंसं. हां हां, खाली, हां असं जरा.
असं दोन हे काय असं हे कासरे दोन गोंड्याचे कासरे, ते परत ते मुरके, गुंगराचे मुरके, त्याबरोबर कंडा,
हां, काय काय याच्यामध्ये? दोन कासरे. हां, गोंड्याचे कासरे, अजून मोर घोंगराचे मूर्ती. हां, कंडा.
पायातले चाळ आहेत, हे शिंगातले गोंडे आपले, परत हे शिंबी, गोंड्याची शिंबी,
बर, चाळ आहेत. गोंडे. हां, शिंबी. बर बर बर
हे येसन आहे कलरमध्ये, आणि हे कंबर गोंड.
कलरमध्ये. हां, कंबर गोंडे आहेत.
हां, हे पायातले खालचे दोन गोंडे आहेत.
हां हां, दोन गोंडे. आणि ते काय पलीकडचं
ते हे ते कासरे ते.
कासरच आहे.
हां, गोंडा चिकट
आणि चिकट टेप पण आहे. म्हणजे एवढी सुद्धा एवढी सुद्धा काळजी घेतली चिकट टेपची. ह्या किती एकूण आयटम किती कारभारी बॉक्समध्ये ह्या सगळे?
सगळेच आहेत, म्हणजे मुरके बसणं, येसन, एकवीस एक आयटम सगळे मिळून आहेत, एकवीस आयटम आहेत सगळे.
एकवीस. हां, टोटल सगळे एकवीस आयटम आहेत. बरं बरं, एकवीस आयटम आहेत मित्रांनो. आणि हा बॉक्स पण राहणार कायम आपल्याला बरोबर कायम राहणार.
सो हे बॉक्स कायम राहणार आहे.
म्हणजे दरवर्षी ज्यावेळेस सण येईल त्यावेळेस ते क परत काढायचं, परत वापरायचं किंवा नवीन घ्यायचं, काय अडचण, आणि व्यवस्थित सगळं हाताळता येईल.
हो, शंभर शंभर टक्के.
साधारणतः या सेटची प्राइस किती आहे?
प्राईस होते ते हां छत हां छत्तीस रुपये.
पस्तीसशे छत्तीसशेच्या रेंजमध्ये आहे.
हो,
बरं, अजून वेगळं काय आहे का नवीन?
सगळे आपण आता यावेळेस सगळे म्हणजे नवीनच केलं सगळं.
बरं बरं, एकदा एक दोन दोन मिनिटं आतमध्ये शॉप दाखवता का प्रेक्षकांना तुम्ही?
शॉपला किंवा आयुष्य सगळ्यांनी भेट द्या.
हां, काय काय दाखवा.
आता आपण बघा हे नवीन आहे नाही, म्हणजे आपण आवर्जून आपण आहे नाही हे मथुर बैल आहे नाही, त्या मथुर बैलासाठी एक स्पेशल पहिला कंडा बनवला होता.
हां हां हां, मथुर. बरं
तर त्यानंतर आपण हे मार्केटमध्ये आणला आता.
बरं बरं बरं, मार्केटमध्ये.
म्हणजे परवा तुम्ही ते ह्याचा बैल सोन्या सोन्याचा बैल कुठं आहे?
हां हां, दोन लाईनमधलं ना?
दोन लाईनमधला आहे
हां, दोन लाईनमधलं ते पण आहे.
नाही काय? होय, शिवाय नाही आपण ह्यो शिवाय आपण सोन्या पन्नास पन्नासला नाही परवा जे हे होता नाही आगरी कोळी मोस होता नाही, त्यावेळेस सोन्या पन्नास पन्नासला आपण हे स्पेशल बनवलं आहे.
हां हां हां, बरं बरं, हां,
म्हणजे नाही का ब्रँडेड बैलाला म्हणजे ब्रँडेड आपण करतो, नामांकित बैलांना सगळ्या मटेरियल आपण देतो त्यांनी.
बरं, तेच. आणि दुसरं काय अजून?
बरेच असं आयटम आहेत. आता तुम्ही आता बघताला नाही तुम्हाला सगळे तर हे म्हणतील इकडे मोर पिसारा द्यात बघा, चालू सीझनमध्ये नाही आपण मोर पिसारा म्हणा, गोंडे हे सगळे,
बरं, हां, बर बर बर. तिकडे खाली गोंडे आहेत. गोंडे. हां, आणि इकडं मोरपिसारा आहे.
हां मोर पिसारा हे सगळे आपण आहे नाही.
कितीपासून चालू आहेत मोरपिसारा साधारणतः रेंज?
हां, साडेसातशेपासनं वरती आपलं पाच हजारापर्यंत गोंडे आहेत सगळे.
हां, वरती आहे. आणि बरं, आता इकडं मोरके आहेत.
हां, इकडे मोरक्या वगैरे नवीन प्रकार सगळे, बस भरपूर अशा व्हरायटी आहेत त्या.
बरं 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 बरं, हे भरपूर व्हरायटी आहेत मित्रांनो.
हां, इकडे कवड्याच्या माळ वगैरे बघा, ह्यात आहे ही मुरकी नाही गुंगरामध्ये मुरकी बनवल्या म्हणजे.
आणि कवड्याच्या माळ आहेत. हां, म्हणजे तुम्ही स्वतः विणलेली आहे का?
हां, स्वतः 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 स्वतः
दाखवा बरं, एक जवळ घ्या मोरके.
बाय काय काढायला.
पद्धतीच्या मुरक्या नाही, स्वतः स्वतः काही
स्वतः स्वतः हाताने विणता का तुम्ही? हे सगळं विणकाम कुठं केलं जातं?
हे आपल्या घरी नाही, आपला दुसरा एक शॉप आहे मुंबईला नेवाळी नाक्यावर.
घरी. बरं, हां, बरं बरं
हां, तिथं हे केलं जातं आहे सगळं असं हाताने विणून.
बरं बरं. मुंबईमध्ये पण शॉप आहे काय?
हां, मुंबईमध्ये नेवाळ नाक्याला शॉप आहे.
बरं बरं, तिथं शॉप आहे. आणि हे विणकाम कोण करतं सगळं?
आमच्या वहिनी करतात सगळं.
वहिनी करतात. नमस्ते ताई, तुम्ही स्वतः काम करता?
हो,
बरं बरं हां. आणि अजून दुसरं काय विणकाम असतं तुमच्या हातचं?
सगळं आम्ही स्वतः विणलेलेच आहे.
सगळं स्वतः विणलेलंच आहे. बरं बरं.
घुंगराचे आयटम, हे मुरके, घुंगराचे मण्यांचा कंडा.
प्रेक्षकांना नाव सांगा की तुमचं पहिलं.
माझं नाव हेमलता उमेश बनसोडे.
बरं बरं. आणि किती वर्षापासून तुम्ही शॉप सांभाळताय?
हे पाच वर्ष झाले मी शॉप सांभाळते.
बरं बरं. आणि सगळं हाताने विणलेलं आहे तुम्ही?
हा, हातानेच विणले.
काय काय विणता तुम्ही हाताने?
हे मण्यांचे कंडे, मुरके घुंगराचे, गळ्यातले घुंगराचे कंडे, कवड्याचे माळ, शॉप.
हां, मोरकी उंगराचे, अजून दुसरं कंडे, म्हणजे शॉपवरती बसल्यानंतरच.
हा, सगळं विणते.
आणि तुमचं आउट घरी घरीच सगळं विणलं जातं?
हा, घरीच विणते सगळे.
बरं बरं बरं. कसा प्रतिसाद आहे घोटवडेकर मुळशी तालुका कसा प्रतिसाद देतोय?
चांगला प्रतिसाद आहे सगळ्यांचा.
बरं. आता आणि ह्यावेळेस तुम्ही कारभारी सेट पण आणलाय मोठा, रिजनेबल रेटमध्ये इतर रेट आहेत.
हो. हा, रिजनेबल रेट आहेत आमचे सगळे. हा,
बरं बरं. मागच्या वर्षी कसा प्रतिसाद होता बैलपोळ्याला?
चांगला प्रतिसाद होता.
चांगला प्रतिसाद होता. तर आपण वळूयात आता रणजित सरांकडं. सर, अजून काय काय म्हणजे सगळं दावी वगैरे सगळं आहेत?
सगळं बैल पोळायला बैलाला लागतं सगळं साहित्य नाही, सगळं साहित्य आपण देतो.
हां. आणि इतर दुसरं जे रेडीमेड असतं ते कोणत्या कंपनीचं आपल्याकडे अवेलेबल आहे?
कपिला. हो, कपिला.
कपिलाचं पण आहे. कपिलाचं मध्ये काय काय?
हो, आता हे कपिला तुम्ही बघितला ब्रँड, तर कपिला ब्रँडच आहे म्हणजे नाही का ते सगळं.
हां हां, कपिला ह्याच्यामध्ये हा सेटअप आहे का सगळा?
हां, मोरके सगळ्या त्या.
मोरक्या सगळ्या.
हां हां, आपला सगळं म्हणजे स्वतः मोरून सगळं.
बरोबर, तेवढंच फक्त आपल्याकडे, बाकी सगळं हाताने विणलेलं असतं. सगळं सगळं हाताने विणलेलं असतं मित्रांनो. समालोचन करत असताना एक व्यवसाय पण त्यांनी जोडलेला आहे. आणि विशेष म्हणजे आज नवम हिंदकेसरी बकासुर हा त्यांच्या दुकानाला त्यांनी भेट दिलेली आहे.
याची याची इच्छा होती. हे आमचा पुतण्या आहे निर.
हां, काय नाव तुझं? काय नाव तुझ्या नावाने शॉप आहे काय? काय नाव तुझं?
निरंजन उमेश बनसोडे.
बरं, कितवीला आहेस तू शाळेला?
आठवी.
आठवीला. कसं वाटलं तुला आज नवम हिंदकेसरी बकासुर तुझ्या शॉपला भेट दिली त्याने?
चांगलं वाटतंय.
बरं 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 बरं. अजून काय सांगशील? मम्मीला मदत करतो का शाळेत जाऊन आल्यानंतर शॉपमध्ये?
हा.
बरं, ठीक आहे. दादा, काय सांगाल आपलं नाव?
मी सुनील वाडकर, शेतकरीच आहे.
बरं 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 बरं. आणि तुमच्या तुमचीच ही बिल्डिंग आहे?
हा आपलीच बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगमध्ये पाच वर्ष निरंजन रोप नावाने अतिशय सुंदर प्रकारे बैल पोळ्यासाठी किंवा शेतकऱ्यांच्या आवडीला लागणाऱ्या बैलांचे जे उपयुक्त आहे असे वेगवेगळ्या डिझाईनमधले, वेगवेगळे कलरमधले, वेगवेगळे बैलाला शोभेल असे सर्व मटेरियल या ठिकाणी उपलब्ध आहे आणि ते सु सुंदर प्रकारे या ठिकाणी त्यांच्याकडून विक्री होत आहे आणि ग्राहकांचा, शेतकऱ्यांचा या ठिकाणी फार मोठा प्रतिसाद आहे या गोष्टी.
हां हां हं. हां हां मटेरियल. हां, बरं बरं. आणि काय सांगाल आज बकासूरचे पाय लागले तिथं?
हा, आम्हाला तर खूप आनंद झाला की इतक्या जवळून बकासूर आम्हाला बघायला मिळाला.
हां,
आमच्या भूमीमध्ये त्याचे पाऊल लागले, त्यामुळे आम्हाला आमच्या शेतकरी बांधवांना, इथल्या सर्वांना अतिशय फार आनंद झालेला आहे.
बरं बरं. सर, रणजित सर, आता आम्ही वाडकर सरांची प्रतिक्रिया ऐकली, ते शॉपचे ओनर आहेत त्यांची. अजून अ, तुम्ही समालोचनही करता, त्याच्या जोडीला अ, व्यावसायिकही आहात. व्यावसायिक छान पद्धतीनं बळीराजाला अ, ब- मदत करणारा हा व्यवसाय आहे. त्याच्यासाठी अ, जे गोसंवर्धन, गो संरक्षण करतात किंवा जे प अ, त्यांचा सांभाळ करतात त्यांच्यासाठी विविध अशा सजावटीचे सामान असतील, शेती उपयोगी सामान आहे. ह्याच्या व्यतिरिक्त अजून तुम्ही काय काय करता?
नाही, आपला अजून हे एक शॉप आहे नेवाणा केला मुंबईत एक शॉप आहे, निरंजन ट्रेडर्स म्हणून.
हां, मुंबईच्या शॉपचं नाव काय? हां, ते एक्झॅक्ट लोकेशन काय नेवाळ्या नाक्याचं?
नेवाळी नाक्यावरती नाही, पोलीस स्टेशनच्या बरोबर समोर आहे.
हां, समोर आहे. आणि अजून दुसरं काय करताय?
आपला बानेरला नाही स्नॅक्स सेंटर आहे.
बरं, स्नॅक सेंटर आहे बाणेरला.
हो,
काय नाव आहे स्नॅक सेंटरचं?
Ananya tea and snack centre म्हणून आहे.
बरं बरं, तिथं कुठल्या चौकात आहे किंवा काय एरिया?
बानेरला अमर बिझनेस पार्क आहे, त्याच्या अपोजिट साईडला आहे.
बरं बरं, एवढं सगळं कसं काय जुळतं, कसं काय तिथलं मॅनेजमेंट कसं करताय, कोण आहे त्या शॉपवरती?
तिथं माझी मिसेस असते, मेहुणा एक आहे, एक कामगार दोन आहेत.
बरं, वहिनी असते. बरं बरं बरं, दोन कामगार आहेत. बरं, चला आता
सगळं चाललंय आपलं, कष्टानं सगळं चाललंय.
कष्टानं सगळं झालंय आणि कष्टालाच अं, फळ मिळतं.
पण शंभर टक्के परवा एक जणांनी सांगितलं
हां
तुम्हाला आयत्या गोष्टी मिळतात, आयत्या गोष्टी कुठल्या मिळत नसत्या, त्या प्रत्येक गोष्टीला संघर्ष करावा लागतो आणि करतो ते आम्ही नाही का.
हां, बरोबर, कष्ट करावं लागतं.
आम्ही म्हणजे असं कोण मोठं हे नाही, आम्ही हे दुकान बिकान हे म्हणजे आमचं आम्ही जे केलेलं कष्टातनं सगळं परत निर्माण झालेलं आहे.
बरोबर, बरं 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 बरं,
पहिले आम्ही म्हणजे हे केलं, बरंच स्ट्रगल केला आहे.
हां,
आयती कुठली गोष्ट मिळत नाही.
बरं,
परवा एक जणांना तो बोलता बोलता झालं, आयतं काही मिळत नाही.
हां हां, बरं बरं, आयतं म्हणजे आणि हे सगळं कष्टातनंच उभं राहतं.
शंभर टक्के होय.
आणि विशेष म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरती एक आज वेगळाच आनंद आहे, तो आनंद.
नाही, आनंद आहे म्हणजे आपला बकाच आमचा उद्योग चालू असतो.
हां
आज महाराष्ट्रामध्ये माझं समालोचन क्षेत्रात नाव आहे, त्याबरोबर माझं नाव मोठं केलं आहे बकासूरनं.
हां, बरं
तो बकासूर आपल्या उद्योगामध्ये त्याचं पाय लागलं, तो देव आहे आमच्यासाठी, त्याचा पाय लागलं, त्यामुळं मला थोडीशी आनंद वाटतोय.
बरं बरं,
आज आमच्या शॉपला या ठिकाणी बकासूरनं भेट दिली, त्याबद्दल निरंजन रोप घोटवडेपटा मुळशी यांच्या वतीनं बकासूरसाठी आम्ही जो आता तर नवीन एक कारभारी सेट चालू हे केला आहे.
हां, हं. बर बर, हां,
आम्ही आता ट्रेडिंग आणला आहे, तो कारभारी सेट बकासूरसाठी या ठिकाणी आम्ही भेट देतोय.
मोहिल शेठ.
मोहिल शेटने आपलं ते स्वीकारावे आणि निरंजन हे आपलं यांच्या हस्ते, वाडकर साहेबांच्या हस्ते ये इथं पुढं.
हां हां, हं. या पुढे पुढे पुढे, समोर बघा, समोर बघा, समोर समोर बघा सर. अं, मोहिल शेठ, आज अ, बकासूरचे अ, नियोजन करणारे मॅनेजर म्हणून ज्यांची अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ओळख आहे, असे प्रसिद्ध समालोचक रणजित बनसोडे सरांच्या अ, निरंजन रोप या गोठवडे फाट्यावरील शॉपला भेट दिली, तर अ, काय सांगाल त्याच्याविषयी?
ते मॅनेजर नाही आहे, बकासूरचे मालक आहे ते आणि महाराष्ट्राचा बकासूर आहे.
हां हां
त्यामुळे बकासूर आम्ही आमचा मानत नाही, सगळ्यांचा आहे.
हां,
आणि त्यांनी त्यांच्या बैलाला एक गिफ्ट दिलं त्यांच्यातर्फे, त्यांचं धन्यवाद आहे.
बर बर बर, धन्यवाद. आणि आज शॉपला भेट दिली, कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
आणि काय बाकीच्या इतर जे तुमचे सहकारी मित्र आहेत, इतर जे आपले शेतकरी मित्र आहेत, त्यांना काय आव्हान कराल बैलपोळ्याचं जे सामान उपलब्ध आहे त्याच्याविषयी?
नाही, सगळ्यांनी सामान न्यावे अशी एक विनंती आहे आणि सर्वजण येतात, सर्वजण सहकार्य करतात.
हं. बरं, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.